राधानगरी तालुक्यातील कोणोली तर्फे असनडोली इथल्या शेतातील जनावरांच्या गोठ्याला आग लागून प्रापंचिक साहित्यासह जनावरांची वैरण जळून खाक झाली. तीन गायींसह पाच शेळ्या भाजून जखमी झाल्या. शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी प्रसंगावधान राखल्यामुळं मोठी जीवितहानी टळली. राधानगरी तालुक्यातील कोणोली तर्फे असनडोली इथल्या इक्बाल इनुस बखाली यांच्या जनावरांच्या गोठ्याला दुपारी अचानक आग लागली. यामध्ये प्रापंचिक साहित्यासह जनावरांची वैरण जळून खाक झाली. परिसरातील शेतकऱ्यांनी आग लागल्याचं समजताच गायी आणि शेळ्यांची दावी कापून जनावरांना बाहेर काढलं. त्यामुळे जीवितहानी टळली. गोकुळचे एल आर पी ज्ञानदेव पाटील यांनी गोकुळ पशुवैद्यकीय विभागाशी संपर्क साधत गोकुळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना पाचारण केलं. दरम्यान गोकुळचे वैद पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी एम पवार यांनी भेट देत जखमी जनावरांच्यावर उपचार केले. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सध्या वातावरणात उष्णता वाढत आहे. त्यामुळे जनावरांचे गोठे, वैरणी सुरक्षित ठेवावे. आगीपासून प्रतिबंध करण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची गरज वैद्यकीय अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.